पुणे महानगरपालिकेने डिक्लेअर केलं आहे की इथे फिल्टर प्लांट नसल्याकारणाने तुम्हाला येणारे हे पाणी अशुद्ध आहे.
सॅम्पल्स नेले 2-3 प्रकारचे, पण आम्हाला त्याचा रिपोर्ट दिला नाही की पाण्याचा काय नक्की विषय आहे, पिणे योग्य आहे का किंवा काय आहे, काय त्याचे रिपोर्ट्स आम्हाला काय मिळाले नाही.
आता समजा असं डिफरन्शिएट करायचं झालं की पालिकेने पाणी दिल्यावर किती लोक स्वस्त आहेत, तर तसं उपयोगच नाही, कारण की त्याच्या आधीच परिस्थिती बिघडलेली आहे.
पाणी 2-3 वेळा उकळून घ्यायला लागतंय आणि आता इथून पुढे उन्हाळा चालू झालाय तर सारखं सारखं गरम पाणी पण पिता येणार नाही, थंड फ्रीजसाठी पण पाणी ठेवता येणार नाही.
घ्यावं लागतं, थंड होत नाही. सर पाणी
पुण्यासह राज्यात GBSचे 180हून अधिक रुग्ण आहेत. त्यातील पुण्यातील सिंहगड रस्ता परिसर हा GBS बाधित म्हणून क्षेत्र पालिकेने घोषित केलेला आहे. किरकटवाडी परिसरामध्ये आता आहोत आणि या सोसायटीमध्ये अनेक जी लोक आजारी आहेत, जी GBS संशयित देखील आहेत, यातले मागे यातला एक व्यक्ती जो दगावलेला आहे त्याच्यावरती GBS संशयित असं लिहिलं होतं. आता सोसायटीमध्ये आहोत. पालिकेने देखील मागील 8 दिवसांमध्ये इथे शुद्ध पाणी पुरवठा देखील केलेला आहे. मात्र तेथील रुग्णांची संख्या जी आजार व्हायचं प्रमाण जे आहे ते देखील काही कमी होत नाहीये. नक्की सोसायटीची आता काय समस्या आहे सगळ्या?
आत्ता जे आम्हाला पाणी मिळते ते विहिरीमधून येते आणि ते विहिरीचं पाणी जे ते पुणे महानगरपालिकेने दिलेले आम्हाला जे कनेक्शन्स आहेत ते पुणे महानगरपालिकेने डिक्लेअर केलं आहे की इथे फिल्टर प्लांट नसल्याकारणाने तुम्हाला येणारे हे पाणी अशुद्ध आहे, हे पुणे महानगरपालिकेने क्लिअर केलेले आहे. आणि आत्ता जे आमच्या बिल्डिंगमध्ये जो 2 रुग्ण आहेत त्यातला एक रुग्ण आमचा दगावलेला आहे. बऱ्याचशा लोकांना ताप, जुलाब वगैरे अशा अजून प्रकार चालूच आहेत. आणि महानगरपालिकेच्या टँकर विभागाने आम्हाला 3 टँकर आत्ता शुद्ध पाण्याचे पर्वती जलकेंद्रातून दिलेले आहेत.
आता काय परिस्थिती? टँकर येत आहेत, पाणी येत आहे, ते पण तुम्ही उकळून पिताय. आता बिल्डिंगच्या एकूण तुमच्या किती सदनिका आहेत आणि परिस्थिती कशी आहे सगळी?
155 फ्लॅट आहेत आमच्या इथे. हा, मग प्रत्येकाच्या इथं काय माहित नाही, पण आमच्या इथं तर मी सध्या आजारी आहे पाण्याच्याच ह्याने. हा, पाणी उकळूनच पितो आम्ही.
काय काय आजार होतात?
घसा बसलाय, सर्दी, डोकेदुखी, हातपाय दुखत होते, चक्कर येते, मळमळते, तेवढंच.
काय परिस्थिती आहे आणखी तुमच्या इथे?
पाण्याचाच विषय आहे, पण आम्ही स्वतः गाळून वगैरे पाणी पितोय, गरम करून पाणी पितोय, काळजी घेतोय, पण तरी पूर्ण जो पाण्याचा विषय आहे तो एकदा सॉर्ट आउट करून द्यावा अशी आमची इच्छा आहे सगळ्यांची.
आता मध्यंतरी तुम्ही म्हणाल की पालिकेने काही सॅम्पल नेलं.
सॅम्पल्स नेले 2-3 प्रकारचे, पण आम्हाला त्याचा रिपोर्ट दिला नाही की पाण्याचा काय नक्की विषय आहे, पिणे योग्य आहे का किंवा काय आहे, काय त्याचे रिपोर्ट्स आम्हाला काय मिळाले नाही. वरून आम्हाला काही सांगण्यात येत नाही. आम्हाला म्हणजे ब्लाइंड आहे आता सध्या की पाण्यामुळं होतं आहे किंवा आणि काय होतं आहे, तर आम्हाला ते तसं कळवावं की पाण्यामुळं होतं आहे किंवा आम्ही काय काळजी घेतली पाहिजे.
पालिकेचं आरोग्य पथक वगैरे येऊन गेले की नाही?
नाही, पण ते हा हो हो इन्व्हेस्टिगेशन केलं ना पाण्याचं.
येऊन सर्वे करून गेले ते आणि माहिती दिली आहे त्यांनी की बाबा त्याची लक्षणं काय आहेत, काय काळजी घ्यायला पाहिजे, एवढं ते येऊन गेलेले आहेत.
हा.
बहुतांशी सोसायटीमध्ये आजारी लोक आहेत का नाही?
आहेत ना, प्रत्येकाला काय काय होतं, उलट्या जुलाब होतात, कुणाला सर्दी आहे, कुणाचा अंग दुखत आहेत, असे प्रकार.
काय तुमचं काय म्हणणं आहे?
आमच्या इथे एक आठवड्यापासून हा सप्लाय चालू झाला आहे कॉर्पोरेशनचा, पण ही परिस्थिती बिकट 31 जानेवारीपर्यंत ऑलरेडी होती आमच्या इथे. आणि आता समजा असं डिफरन्शिएट करायचं झालं की पालिकेने पाणी दिल्यावर किती लोक स्वस्थ आहेत, तर तसं उपयोगच नाही, कारण की त्याच्या आधीच परिस्थिती बिघडलेली आहे. त्यामुळे एकतर ते पालिकेचं पाणी दिलेलं समजा चांगलं असेल तर औषधांमुळे आणि पाण्यामुळे लोक रिकव्हरीच्या मोडवर एखाद वेळेस असतील, पण त्याच्या आधीच जी बिकट परिस्थिती आहे ती अजून कंटिन्यूज होते. म्हणजे ते पाणी शुद्ध आलं म्हणून ऑलरेडी आजारी पडलेले लोक एकदम रिकव्हरीला लागलेत असं काय आम्हाला दिसत नाही. त्यांची औषधं चालूच आहेत.
पण पालिका किती दिवस पुरवठा करणार आहे? काय बोलले, काही पत्रव्यवहार केला, काय सांगितलं?
आम्ही स्वतः जाऊन पत्र दिलेले आहे सगळ्यांना, पण तसं काही सांगितलं नाही कधीपर्यंत येणार आहे किंवा असंच चालू ठेवणार आहे पुरवठा, त्याच्यावर आम्हाला क्लिअरिटी काहीच नाही. सध्या ते चालू आहे, ते तसंच चालू आहे दिवसातून.
तुमच्या तर प्रमुख मागण्या काय आहेत पालिकेकडे? काय
मग पालिकेने आम्हाला हा जो GBSचा जो आजार आहे हा जोपर्यंत आहे तोपर्यंत पाणी द्यावं, त्याच्या पुढेही द्यावं. कारण आमच्या पुणे महानगरपालिकेने आमच्या फ्लॅटला टॅक्स चालू केलेला आहे. तो थोडा टॅक्स नाही, भरपूर टॅक्स आहे. आणि तेव्हा आत्ता अडचण येते की बाबा ग्रामपंचायतच्या हिशोबाने घ्यायचा का PMCच्या नियमानुसार घ्यायचा, याच्यावरती ते अजून प्रलंबित आहे. पण आम्हाला जे पाणी दिलं गेलं ते पूर्णपणे पर्वती जल केंद्राचं शेवटपर्यंत पाणी द्यावं अशी आमची इच्छा आहे.
पाणी 2-3 वेळा उकळून घ्यायला लागतंय आणि आता इथून पुढे उन्हाळा चालू झालाय तर सारखं सारखं गरम पाणी पण पिता येणार नाही, थंड फ्रीजसाठी पण पाणी ठेवता येणार नाही.
दोन घ्यावं लागतं, थंड होत नाही. ऊन सर पाणी हे ठेवतात.
मग या सगळ्यांचे
आणि इथे बऱ्याच वर्किंग वुमन्स आहे, केव्हा पाणी तापवतील, केव्हा ते गार होईल, हा सगळा इश्यू आहे. ते छोटी छोटी मुलं आहेत, मी स्वतः आजारी होते पण आणि पाणी हे केल्यामुळे झाले मी बरे, पण तेच प्रत्येकाकडे छोटी मुलं आहेत, वर्किंग वुमन्स आहे, केव्हा तो एक हेच झालेला आहे. त्यामुळे प्लीज कृपया करून आम्हाला महानगरपालिकेने एक स्वच्छ पाणी पुरवठा पुरवावा, हीच आमची सर्व महिला तर्फे.
सगळ्या महिलांतर्फे विनंती आहे.
आणि सिलेंडरचे पण भाव फार वाढले, त्यामुळे आम्हाला ते शक्य होत नाही, आमचा बजेट कोलमडतोय, त्यामुळे प्लीज कृपया.
वाढलेत हो.
आणि आम्हाला लहान मुलांची काळजी जास्त आहे आमच्यापेक्षाही, कारण मुलांना आपण कितीही लक्ष दिलं तर मुलं कधीही कुठेही पाणी घेतात, पितात, एवढं लक्ष देता येत नाही. प्रत्येक वेळेस काळजी करणं मुलांकडे आम्ही करतोच, तरी पण जे वर्किंग वुमन आहेत, बाहेर जातात, त्यांची मुलं आत कशी पाणी पितात काय नाही, एवढं लक्ष देता येत नाही.
प्रत्येक पाणी आपण उकळून घेऊ शकत नाही.
त्यामुळं त्यासाठी आम्हाला लवकरात लवकर पूर्णपणे कॉर्पोरेशनचं पाणी पुरवावं ही आमची इच्छा आहे आता.
एका सदनिकेमध्ये राहणारे सर्व लोक, बहुतांश लोक या बिल्डिंगमधले आजारी आहेत आणि किरकटवाडीला ज्या नांदेड गावातली विहीर आहे त्या विहिरीतून पाणी पुरवठा होत होता. मात्र हे सर्व लोक आता आजारी आहेत. त्याच्यामुळे देखील प्रशासनाने, राज्य सरकारने देखील निर्णय घेतला होता काल की आम्ही 500 कोटी रुपये खर्च करून 6 ठिकाणी किरकटवाडी, नांदेड, नांदोशी, सणसवाडी, कोल्हेवाडी या ठिकाणी आम्ही जलशुद्धीकरणाचे प्लॅन्ट बसवणार आहोत. मात्र हे प्लॅन्ट त्याची जागा निश्चित कधी होणार, हे कधी कार्यान्वित होणार हा प्रश्न देखील अजून प्रलंबित आहे. मात्र हे जे लोक आता सध्या पाण्यामुळे आजारी पडत आहेत आणि GBS पाण्यामुळे होतो हे देखील निष्पन्न झालंय. तर या सर्व सदनिकांच्या जे कोणी लोक राहतात यांना शुद्ध पाणी मिळणार का आणि ते कधीपर्यंत मिळणार, आता हा प्रश्न उपस्थित होतोय.